नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पावसासंबंधित, कारण पुढच्या पाच दिवसामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहेत. तर हे कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडणार आहेत, गारी पडणार आहेत, वादळ येणार आहेत, काय होणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, पावसाला पोषक वातावरण तयार, पुढचे पाच दिवस अनेक जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह पावसाची शक्यता. महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता वाढली आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आज मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, तर मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, नंदुरबार, धुळे आणि जळगाव तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारीही पावसाची शक्यता असू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. हा जो अंदाज दिलेला मित्रांनो, हा पूर्ण अंदाज जो आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. आता विदर्भातील जिल्हे बघा कोणकोणते. विदर्भात या जिल्ह्यात पुढील चार दिवस पावसाला पोषक हवामान आहे. भंडारा जिल्ह्यात मंगळवारी, चंद्रपूर जिल्ह्यात सोमवारी, मंगळवार आणि बुधवारी, गडचिरोली जिल्ह्यात सोमवारी, वर्धा जिल्ह्यात बुधवारी, यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी आणि बुधवारी काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मित्रांनो, विदर्भातील हे जिल्हे आत्ता मी सांगितले, या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने पाऊस पडणार आहे. मराठवाड्यातील काही जिल्हे आहेत. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यात रविवारी, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवार, तर बीड जिल्ह्यात रविवारी, परभणी जिल्ह्यात रविवारी आणि सोमवारी, जालना जिल्ह्यात रविवारी, छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. अशा पद्धतीने हा पाऊस मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पडू शकतो. त्यानंतर आहे मित्रांनो मध्य महाराष्ट्रातील जिल्हे. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी रविवार ते बुधवार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात मंगळवारी, कोल्हापूर जिल्ह्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवार, अहिल्यानगर आणि जळगाव जिल्ह्यात रविवारी काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात बहुतांशी भागात तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या पार पोहोचलेला आहे. विदर्भातील अकोला येथे राज्यातील सर्वाधिक बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली होती. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की हे जे जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत, या जिल्ह्यांमध्ये पुढचे पाच दिवस जसं या ठिकाणी सांगितलेलं आहे, ज्या ज्या दिवशी त्या त्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तर जे शेतकरी आहे मित्रांनो, तुमचं काही पीक असेल तर ते कृपया व्यवस्थित ठिकाणी ठेवावं किंवा त्याची काळजी घ्यावी, स्वतःची सुद्धा काळजी घ्यावी. ठीक आहे, अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.